मंडळी, देवीचं मंदिर म्हटलं की आपसूक आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो तो डोंगर, असंख्य पायऱ्या आणि कळसदार असं देवीचं मंदिर. मग ते कोणत्याही देवीचं मंदिर असो. पण मंडळी, आज मी जे देवीचं मंदिर तुम्हाला दाखवणार आहे ते फार भिन्न आहे. आज जे मंदिर मी तुम्हाला दाखवणार आहे हे मंदिर कोणत्याही डोंगरावर नसून चक्क एका दरीतल्या गुहेमध्ये आहे. आणि या मंदिरात पोहोचण्यासाठी पायऱ्या चढाव्या नाही तर पायऱ्या उतराव्या लागतात. अगदी दाट झाडीत असलेल्या गुहेंमध्ये हे मंदिर आहे, जिथे अगदी बारा महिने पाणी सुरू असतं. हा सगळा एक दैवी चमत्कार म्हणा किंवा भौगोलिक संरचना, पण आहे तर अद्भुत आणि अविश्वसनीय. हे मंदिर कुठं आहे हे सगळं काही दाखवणार आहे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये या मंदिरामध्ये जाऊन. तर पुढे जाण्यापूर्वी विनंती आहे, तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला
एका रात्रीमध्ये या दोन्ही देवी येऊन स्थापित झालेल्या आहेत. हा डोंगर जरी सर्व देवीनीच कोरलेला आहे.
मंडळी, नगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यात वडगाव दर्या या ठिकाणी दर्याबाई व वेल्हाबाई या दोन्ही बहिणींचे देवींचे प्रसिद्ध असे मंदिर आहेत. कान्हूर पठार या पारनेर तालुक्यातील गावाजवळ हे गाव वसलेलं आहे. नगर कल्याण रोडवर टाकळी ढोकेश्वरजवळ वाफारेवाडी फाट्यापासून या तीर्थस्थळी आपल्याला पोहोचता येतं. श्री क्षेत्र वडगाव दर्या हा एक रमणीय परिसर असून तो वृक्षवल्लरींनी वेढलेला निसर्गरम्य एका दरीत वसलेला आहे. वडगाव दर्या हे गावच मुळात एका दरीत वसलेलं आहे. देवींचे देवालय अर्थात देवींचे मंदिर हे डोंगराच्या एका कपारीत आहेत. हे मंदिर आणि ह्या मूर्त्या दोन्हीही स्वयंभू आहेत असं इथले स्थानिक आणि पुजारी सांगतात. दाट झाडीत अगदी खाली दरीत देवीच्या मंदिरात जाण्यासाठी जवळपास शंभर सव्वाशे पायऱ्या उतरून आपल्याला जावे लागते. पायरी उतरताना परिसरातील माकडं आपल्याला पाहायला मिळतात. मात्र आम्ही पोहोचलो ती साधारण संध्याकाळची पाचची वेळ होती, त्यामुळे आम्हाला माकडं पाहायला मिळाली नाहीत.
पायरी उतरून आल्यानंतर उजवीकडे डोंगर कपारीत दर्याबाई व वेल्हाबाई यांची कळस विरहित शेजारी शेजारी मंदिरं आहेत. मंदिराजवळ डोंगर कपारीतून वाहणारे झुळझुळ पाण्यात भाविक चिंब होतात.
मंडळी, माझ्या पाठीमागं तुम्ही पाण्याचा आवाज ऐकत असाल. या म्हणजे हे जे मंदिर आहे हे दर्यामध्ये आहे, म्हणून कदाचित या देवीला दर्या दर्या माता म्हटलं जातं. आणि तुम्हाला पाहता येईल, हे बघा, इथून एक एक छोटा वॉटरफॉल सुरू आहे. मी जसं जसं आता वरून येताना पाहिलं तर सगळीकडून एक दोन एक दोन सगळी चारही बाजूने या ठिकाणी वॉटरफॉल आपल्याला पाहायला मिळतात. इथं आता इतकं म्हणजे मी तुम्हाला सांगू शकत नाही, आपल्या अगदी जवळचं स्थळ आहे हे, म्हणजे पारनेर तालुक्यात आणि नगर जिल्ह्यात आहे हे दर्याबाई आणि वेल्हाबाई श्री क्षेत्र वडगाव दर्या म्हणून या गावचं नाव आहे. आणि इथं हे दोन्ही मंदिर आहे की जे पूर्णतः गुहेमध्ये आहे. हे फार आपलातून आहे, इथलं सौंदर्य इतकं आहे.
मंदिराच्या आजूबाजूला छोटे मोठे धबधबे आपल्याला पाहायला मिळतात. मंदिराच्या अवतीभोवती पावसाळ्यात डोंगर कपारीतून अनेक पाणी झिरपत असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. पावसाळ्यात डोंगर कपारीतून पडणारे अनेक छोटे मोठे धबधबे आपल्याला पाहायला मिळतात. मंदिराच्या डाव्या बाजूला एक छोटंसं कुंड आहे, ते शक्ती तीर्थ म्हणून प्रसिद्ध आहे. या स्नानकुंडात स्नान केल्याने खरूज, नायटा सारखे त्वचेचे विकार दूर होतात अस असं इथं म्हटलं जातं.
देवीच्या मंदिरास दरवाजे नव्हते, परंतु माकडाचा उपद्रव टाळण्याकरिता अलीकडच्या काळात इथं लाकडी दरवाजे बसवण्यात आले. आत मंदिरात प्रवेश करताच दर्याबाई व वेल्हाबाई या दोन देवींच्या तांदळाकृती स्वयंभू मूर्ती आपल्याला पाहायला मिळतात. देवीच्या शेजारी एक महादेवाची पिंड आहे. मंदिरात सदैव पाणी झिरपत असते. देवी इथे आली असता तिने त्यावेळेस गंगेला प्रसन्न केलं असं अशी इथली आख्यायिका आहे. त्यामुळे इथे बाराही महिने मंदिरामध्ये पाणी सुरू असतं. मंदिरात सदैव पाणी झिरपत असते. तेथे पाणी साचण्यासाठी काही वस्तू ठेवलेल्या आपल्याला इथं आल्यावर पाहायला मिळतात. दर्याबाईच्या शेजारी वेल्हाबाईच्या मंदिरात जाण्यासाठी छोटा दरवाजा आहे, तेथून वाकून जावे लागते. दोन्ही देवी बहिणी असून मोठ्या बहिणीने अर्थात दर्याबाईने आपल्या हाताच्या कोपऱ्याने हा दरवाजा निर्माण केला अशी एक आख्यायिका आहे. वेल्हाबाईच्या मंदिरात पाण्याच्या सदैव झिरपण्याने गुहेच्या वरच्या बाजूला लवणस्तंभाचे प्रचंड उभे रांजण निसर्गाने तयार केलेले आपल्याला इथं पाहायला मिळतात. हे फक्त महाराष्ट्रात इथंच आहे बरं का मंडळी. या देवस्थानच्या आजूबाजूला शेती आहे. या देवस्थानच्या दरीत एक छोटीशी शेतीचा भाग आहे. ही शेती सामूहिकरित्या इथले गावकरी करतात आणि शेतातील उत्पन्न देवीला व येथे वास्तव्य करणाऱ्या माकडांना अर्थात वानर सेनेला दिलं जातं. मंडळी, इथली माकड सेना ती देखील खूप एक इथलं आश्चर्य असं आहे. या गावात जर कोणाचं लग्न असेल तर या माकडांचा जो प्रमुख आहे, या वानर सेनेचा जो प्रमुख आहे, त्या माकडाला मानाचा फेटा बांधला जातो. अशी आजही या, या गावामध्ये प्रथा सुरू आहे.
आणि ही वेल्हाबाईचं मंदिर. तर माहूरगडची वेल्हाबाई आणि वणीची दर्याबाई एका रात्रीमध्ये या दोन्ही देवी येऊन स्थापित झालेल्या आहेत. हा डोंगर जरी सर्व देवीनीच कोरलेला आहे, <clears throat> त्याच्यानंतर इथं माकडा आहे, देवीचं वाहन येते.
बरोबर.
देवी जागृत आहे, नवसाला पावणारी आहे, मनोकामना पूर्ण करणारी आहे. अनेक महाराष्ट्र महाराष्ट्राच्या बाहेरचे भक्तजन येतात, त्यांना सत्वानी पाहून मनातील मनोकामना पूर्ण क- केल्याचे नवस फेडण्यासाठी इथे येत असतात. इथं वरती डोंगरावर तलवारीचा घाव आहे, म्हणजे आणि गाडीचं चाक घासलेल्या डोंगरावरती रथ देवीचा आणि त्यावेळेचा रथ घासलेला आहे.
नाही, ती ती आख्यायिका काय आहे म्हणजे देवी इथं कशा आहे?
ती आख्यायिका म्हणजे देवी आलेली आहे, तिचा रथ खाली उतरल्यानंतर तिथं चाकाची दिशा दाखवलेली आहे वरती.